नमस्कार मंडळी, चला तर साबुदाणा भिजत घालायला विसरलं की असं होतं की काय बनवायचं. तसंच जर तुम्हाला तेच तेच साबुदाणा भिजवून पदार्थ खायचा कंटाळा आला असेल तर हे इन्स्टंट अगदी झटपट होणारे साबुदाणा वडे तेलामध्ये सुटत नाहीत, विरण्याचं कारण नाही, तसंच तेलकट तर अजिबात होत नाहीत. तर हे बनवण्यासाठी जितके सोपे आहेत खाण्यासाठी तितकेच टेस्टी हे वडे तयार होतात, एकदम कुरकुरीत आणि आतून जाळीदार. तर आता हे वडे बनवण्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पहा, इथे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजत असताना आपल्याला हा साबुदाणा सतत हलवत भाजायचा आहे, जेणेकरून साबुदाणा आपला करपल्या जाणार नाही. साबुदाण्यामध्ये जास्त प्रमाणात चिवटपणा असल्यामुळे तो लगेचच भांड्याला चिकटतो, त्यामुळे ना इथे सतत हलवतच आपल्याला हा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. जरा जरी इकडे तिकडे झालं ना तरीसुद्धा साबुदाणा करपू शकतो आणि साबुदाणा करपल्यामुळे आपले साबुदाणा वडे जे आहेत ना ते करपट लागू शकतात. त्यामुळे इथे साबुदाणा भाजत असताना फक्त तो फुलल्या गेला पाहिजे, जेणेकरून आपल्याला याच्यापासून बनवलेलं पीठ जे आहे ना ते व्यवस्थित तयार व्हावं आणि त्यामुळे आपले साबुदाणा वडे जे आहेत ना ते जास्त चिकट न होता अगदी खुसखुशीत तयार होतात. त्यामुळे आपण इथे हा साबुदाणा भाजून घेतोय. तर साबुदाणा व्यवस्थित भाजला गेलाय, पण तुम्हाला कुठेही अजिबात साबुदाणा करपलेला दिसणार नाही, कारण आपण हा साबुदाणा भाजत असताना अजिबात गॅस म्हणजे इथे बंद ठेवलेलं नाही. सतत हलवत आपण हा साबुदाणा भाजून घेतला. गॅस बंद करून कढईमध्ये साबुदाणा तसाच ठेवला होता थोड्या वेळासाठी. त्यानंतर आता इथे साबुदाणा एकदम थंड झालेला आहे. आता या साबुदाण्याचं पीठ बनवून घेऊया. त्यासाठी पहा, एक वाटी आपण हा साबुदाणा घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याचं पीठ तयार करून घेऊया. तर इथे सगळा साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि पीठ तयार करून घेऊया. तर इथे पहा, हे साबुदाण्याचं पीठ बनवत असताना अगदी झटपट तयार होतं, कारण आपण हे साबुदाणा भाजलेला असल्यामुळे ना अगदी झटपट हे पीठ तयार झालेलं आहे. तर मिक्सरला हे पीठ तयार करून घेतलं. हे पीठ आपल्याला असंच वापरायचं नाही, कारण हे ना यामध्ये थोडासा साबुदाण्याचा रवाळपणा राहिलेला असतो, त्यामुळे हे साबुदाण्याचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर हे सर्व पीठ एका चाळणीमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आता हे पीठ आपण चाळून घेऊया. तर इथे पहा, पीठ चाळून घेतलेलं आहे आणि वरती बऱ्यापैकी अखंड साबुदाणा तसेच साबुदाण्याचे तुकडे निघलेले आहेत. जर तुम्ही असंच हे पीठ वापरलं असतं तर ते दाताखाली एकदम कचकच आलं असतं, त्यामुळे ना असं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आता चाळून घेतलेल्या पिठामध्ये आपल्याला उकडून घेतलेले बटाटे ॲड करायचे आहे. आता ह्या पिठाला जेवढा आपल्याला मॉइश्चर लागेल ना तेवढे इथे बटाटे घालतात. तर मी पहा अंदाजे 4 मीडियम साईजचे बटाटे इथे उकडून घेतलेले आहेत, ते मॅश करून त्यामध्ये घातले. त्यानंतर आपल्याला इथे एक चटणी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी पहा, मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची व मीठ एकत्रित घालून बारीक असं वाटून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता ही चटणीसुद्धा आपल्याला त्यामध्ये ॲड करायची आहे. तर इथे पहा, आपण बटाटे किसून यामध्ये घातले होते. आता तयार केलेली चटणीसुद्धा यामध्ये घालून घेऊया.
तर 2 चमचे इतकी चटणी आपण यामध्ये घालून घेतलेली आहे. आता तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. त्यानंतर आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर थोडक्यात हे पीठ आपल्याला भिजून घ्यायचं आहे. इथे एक थेंबही पाण्याचा आपल्याला वापर करायचा नाही. ह्या बटाट्याच्या मॉइश्चरमध्ये सगळं आपल्याला साबुदाण्याचं पीठ जे आहे ना ते मळून घ्यायचं आहे. तर इतके सुंदर आणि टेस्टी असे वडे तयार होतात आणि इन्स्टंट होतात. विशेष म्हणजे तुम्हाला साबुदाणा भिजत घालण्याची अजिबात गरज नाही. अगदी 10 ते 15 मिनिटामध्ये हे वडे झटपट इन्स्टंट असे तयार होतात. तर पहा इथे हे पीठ आहे ना मळून घेऊया. तर पहा इथे व्यवस्थित आपल्या बटाट्याच्या मॉइश्चरमध्ये मळून घेतलं. त्यानंतर थोडंसं ड्राय वाटलं. त्यानंतर आपण यामध्ये ना दही घालून घेतलेलं आहे 4 चमचे. आता दही पहा तुम्हाला जोपर्यंत व्यवस्थित वडा तयार करता येत नाही ना एवढं तुम्ही दही इथे वापरू शकता. तुम्हाला लागेल असं दही घालून यामध्ये घालायचं आहे आणि याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. दही घातल्यामुळे ना हा वडा खाताना सुद्धा तितकाच टेस्टी लागतो ना, आतमधून जो एकदम मस्त असा चीजी झाल्यासारखा झालता ना तो सुद्धा दह्यामुळेच होतो. त्यामुळे ना दही घालायला अजिबात विसरू नका, दही नक्की घाला. तर पहा इथे आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित झालेलं आहे. पुन्हा एकदा 2-3 चमचे दही घातलं होतं, सगळं मिळून ना अर्धी वाटी आपण दही इथे वापरला असेल. त्यानंतर पहा हातावरती असा आपल्याला वडा तयार करून घ्यायचा आहे. वडे बनवायला सुद्धा ना इतके सोपे जातात हे आणि एकदम क्रिस्पी होतात. मला तर साबुदाणा भिजवण्यापेक्षा हेच वडे फार आवडतात. जेव्हापासून बनवायला घेतलेत ना तेव्हापासून मी अशाच प्रकारे वडे बनवते आणि खूप टेस्टी होतात. आणि विशेष म्हणजे साबुदाणा भिजत घालायचं टेन्शनच राहत नाही. तर पहा अशा पद्धतीने चिरा बंद करून आपल्याला ह्या वडा, तुम्ही असे चिरा जरी ठेवले ना तरीसुद्धा वडा तेलकटही होत नाही, तसाच तो तेलात फुटतसुद्धा नाही. तर पहा याच पद्धतीने सर्व वडे तयार करून घेऊया. इथे आपला हा वडा तयार झाला. आता बाकीसुद्धा वडे तयार करून घेऊया. पहा सर्व वडे आपण इकडे तयार करून घेतलेले आहे आणि इथे तेलसुद्धा गरम व्हायला ठेवले. आता हे तेल गरम झाले की नाही हे चेक करूया. तर पहा इथे तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे आणि एक बॅच म्हणजे तळण्यापुरती आपण इथे वड्याचे तयार करून घेतलेली आहे. आता हे सर्व वडे यामध्ये ठेवून घेतले आणि थोडंसं अंतर यामध्ये ठेवलेलं आहे. थोडं थोडं यावरती आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे, जेणेकरून वरची बाजूसुद्धा क्रिस्पी होते. इतके इन्स्टंट आणि झटपट होणारे वडे ना तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. तुम्हीसुद्धा जर अशा पद्धतीने एकदा जरी वडे बनवले ना तर तुम्ही नेहमीपेक्षा याच पद्धतीने जास्त वेळा बनवाल किंवा खाल, इतके टेस्टी हे वडे तयार होतात. आणि तुम्हालासुद्धा साबुदाणा भिजत घालायला बऱ्याच वेळेला आपण विसरतो, अशा वेळेलासुद्धा ही रेसिपी खूप यूजफुल आहे. त्यामुळे एकदा ट्राय करा, परफेक्ट जमले की तुम्ही नेहमी नेहमी ह्याच पद्धतीने वडे बनवाल. तर पहा दह्यासोबत हे वडे इतके सुंदर लागतात. तसंच तुम्ही खोबऱ्याची दह्याची चटणीसुद्धा यासोबत खाऊ शकता, त्यासोबतसुद्धा अतिशय सुंदर लागतात. तर आता आपल्याला हे आलटून पलटून दोन्ही साईडने डार्क गोल्डन कलरवरती तळून घ्यायचे आहे, म्हणजे ते जास्त वेळापर्यंत एकदम कुरकुरीत राहतात. तुम्ही जर लगेचच असे वडे काढले ना तर ते थोड्याच वेळात सॉफ्ट पडतील. त्यामुळे ना दोन्ही साईडने डार्क गोल्डन कलरवरती तुम्ही जर हे तळून घेतले ना तर दिवसभरसुद्धा हे वडे अगदी क्रिस्पी आणि कुरकुरीत राहतात. तर पहा तुम्हाला पूर्ण प्रोसेस मी दाखवलेली आहे, तुम्हाला सुद्धा याच पद्धतीने बनवायचे आहे. तुम्हीच केल्यानंतर मला कमेंट करून सांगाल की एकदम सुंदर झालते. तेलामधून काढले ना काही क्षणातच त्याला अजिबात तेल राहत नाही, पूर्ण निथळून जातं आणि अगदी कोरडे ठणठणीत पाण्यात वडे जसे तयार केल्यासारखे वडे तयार होतात. तर पहा इथे वडे आपले तळून झालेले आहे. आता सर्व वडे काढून घेऊया आणि याच पद्धतीने बाकी राहिलेले वडेसुद्धा तयार करून घेतले. तयार झालेले आहेत इन्स्टंट साबुदाणा वडे रेसिपी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ना कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल आणि आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फॅमिलीसोबत शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा या वड्याची रेसिपी बनवता येईल आणि खाता येईल. रेसिपी बाकी मग कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.